एवढा आहे, 4 एकर वावर आहे, एकटाच आहे बहादर. आता किती दिवस लागते काय माहीत. पाहून घ्या, दिसून राहिलं ना वावर. नंतर टाकतो किती तासं कापले तर. तासं कापल्यावर मी सांगतो तुम्हाला, चार कापले का, एक कापलं का, दोन कापलं का, 10 कापले तर मग म्हणजा सांगितलं नाही म्हणशील. हो, असं नाही झालं पाहिजे भाऊ, सांगितलं नाही त्या गड्यान त्या कापलं दुसऱ्याचं वावर, कापलेलं दाखवलं म्हणून. बाजूनं आहे कापलेलं वावर, हे पाहून घ्या. आणि हे आहे 4 एकर वावर. हो, दिसलं का कुठपर्यंत आहे? तो निम दिसला? हो, त्या निमापर्यंत आहे. आणि तिथपर्यंत भाऊ मला कामा लागते आता. हे एकटा जाव. हो, एकटा जाव म्हटलं, एकटाच. पाहून घ्या तुम्ही, 10 तर तास कुठं गेलेच नाही आज. आमच्यासारख्या हेमाड तोंडाला कोणी लाईक नाही करू राहिलं बाबा. थोडशा उलशाक उलशाक पोट्टे येते, उली उली कपडे घालते, आणि त्याला सारे जण लाईक करते. आम्ही इथं दिवसभर मेहनत करतो भाऊजूच, आम्हाला एक कोणी लाईक नाही करत, ना कोणी शेअर नाही करत. अबे थोडंसं आमच्या इकडे पाहत जा, एवढे बेकार नाही ना आम्ही. दिसली का पोटली? चालला च्या माय बी डबल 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 टिबल टिबल तोच व्हिडिओ पाहते. हे एक तास, हे दुसरं, हे वय तिसरं, हे चौथं, याला म्हणते पाचवं रे भाऊ, हे वय सहावं, सातवं, आठवं, हे वय नववं, हे 10, अरे हे घे ना 11, हे वय 12वं, हे 13, हे वय 14. म्हातारे बुडे म्हणते भाऊ, जुडचे म्हणते, आजकालच्या जवान पोट्टे यानं पापड नाही मोडल्या जात म्हणते. काहीच नाही होत म्हणते यायचे यानं, काहीच नाही होत म्हणते बाबा. आम्ही म्हणते चार उन्हाळे पावसाळे जास्त पाहिले म्हणते. अबे आता त्याले कुठं सांगू का महापूर पाहिला म्हणून म्या? हे वय ते तलवार, बाजीराव तलवार होय, हे पहा किती लंबी आहे. असेच नाही कापल्या जात म्हटलं. हो.
अन हा होय बहादर कापणारा आला. आता पहा निम किती राहिला भाऊ इथून. बस, उद्या पोपळाच पाडतो याचा. उद्या म्हटलं पोपळाच पाडतो. राहिलं जुईल्याचा. तुटे ना सायाची कंबर.